हे जन कधी दुःखात असू नये. आणि जो गोरगरिबांचे लेकरं आज अन्यायात आहेत, या आरक्षणापासून वंचित आहेत, कारण आपला आधारच आपले लेकरं आहेत. एक 5-10 मिनिटं वेळ आहे ना तुम्हाला? हो म्हणले राव. एक लेकरं शेवटी आपल्या आयुष्याचा आधार आहे. मी जास्तीचं नाही सांगणार, कारण मला पुढं धाराशिवपर्यंत जायचं. शेवटचं तुम्हाला एवढंच सांगणार आहे, शेवटी कोणीही असू दे, आपलं लेकरू आपल्यासाठी महत्वाचं. जर आपलं लेकरू सुखी नसेल तर आपलं काय खरं नाही. आपल्या म्हातारपणाचा आधार आहे, जुनी म्हणच आहे, म्हातारपणाचा आधार आपलं लेकरं आपल्यासाठी, बाकी कोणी नाही बरं. आपली मुलगी किंवा आपला मुलगाच आपण दुःखात असल्यावर आपल्या डोक्यावर हात फिरायला येणार आहे, आपलं सुख दुःख वाटून घेणार आहे, दुसरं कोणी येणार नाही. ना कोणता राजकीय नेता येणार आहे, ना कोणता पक्ष येणार आहे. त्यांचं भागलं. आता आपला लेकराचा विषय, माझी कळकळीची विनंती तुम्हाला, फक्त लेकरं मोठे करा. तुम्ही फक्त कष्ट करून त्यांना शिकवताय. कोणाचाही लेकरू नोकरीला लागत नाही, उच्च शिक्षणात जात नाही, नोकऱ्याला लागले त्यांना बढत्या सुद्धा मिळत नाही, आहे त्याच जागेवरती येतो. आपलेही असणाऱ्या अधिकाऱ्यांना बढत्या मिळायला पाहिजेत आणि जे नाहीत ते नोकऱ्यात गेले पाहिजे. आता गावाची गाव आरक्षणात निघाले, गावाची गाव ज्यांच्या ज्यांच्या निघाल्यात ना त्यांच्या लेकराचं आयुष्याचं कल्याण झालं. एक 2-3 वर्षांनी आणखीन बघा, तुम्हाला घराघरात मराठ्यांचे लेकरं नोकऱ्याला लागलेले दिसतील, एवढी ताकद आहे आरक्षणात. लेकरं सुखी करा, त्याच्यासाठी लढा. तुम्ही रात्रंदिवस शेतात काम करता, रात्रंदिवस फक्त लेकरं सुखी राहावेत म्हणून करताय. प्रत्येक आईबापाचं स्वप्न असतं, माझ्या वाट्याला आलेलं कष्ट माझ्या लेकराच्या वाट्याला येवं, म्हणून तुम्ही रात्रंदिवस राब राब राबता आणि आपले लेकरं मोठे करता. पण ज्यावेळेस तुमच्या लक्षात येतं आपण जमीन विकली, व्याजानं पैसे काढले, काबड कष्ट केले, मुलं शिकवले, पण त्याला नोकरीच लागत नाहीये, त्यावेळेस आईबापाच्या डोळ्यात पाणी असतं की माझी मुलगी नोकरीला लागली नाही, माझा मुलगा सुद्धा नोकरीला लागला. त्याचं खरं कारण आहे, तुम्ही फक्त पोरं शिकवले, त्यांना आरक्षण नाही मिळवून दिलं तुम्ही. जशी तुमची जमीन प्रॉपर्टी आयुष्याची, तशीच आरक्षण सुद्धा आयुष्याची प्रॉपर्टी. तात्पुरता आनंद व्यक्त करायचा या पुढच्या काळात आपण लोकांनी बंद करा.
10-15 दिवसाचा, एक महिन्याचा आनंद व्यक्त करायचा बंद करून टाका. तुमच्या लेकराला आयुष्याचा आनंद द्यायचा शिका, समाजाला आयुष्याचा आनंद द्यायचा शिका. जशी तुम्ही प्रॉपर्टी तुमच्या लेकरासाठी आयुष्याची सांभाळून ठेवली, त्या जमिनी इतकीच किंमत आयुष्यभरासाठी आरक्षण तुमच्या लेकरासाठी गरजेचं आहे, ते त्यांना आयुष्याचं द्या. तुम्ही घेतात 1500 रुपये, एकदा घेतात 1600 रुपये, घेतले की नाही मला नाही माहीत. आपण देऊ नको म्हणलं की ते देते, इतकं उलट खोपडीचं आहे ते, बोलल्यावर त्याला तो राग. 1500 रुपये आयुष्याला पुरणार आहेत का? आमच्या आयुष्याला आरक्षण पुरणार आहे, आम्ही आरक्षण मागतोय ते दे. ह्यो जीवनाचा संघर्ष फक्त या लेकरांसाठी आहे महाराष्ट्रातला, बाकी कशासाठी नाही. मी स्वार्थी असतो तर मागच फुटलो असतो. मला माझ्या समाजापेक्षा मोठं काहीच दिसत नाही, म्हणून मी फुटत बी नाही, मॅनेज सुद्धा होत नाही. खूप खूप संकट आलेत माझ्यावर, खूप इतके संकट आले ना, ते झेलता झेलता मी घायल झालो होतो. पण सगळे संकट मी या समाजासाठी परतून लावलेत, एक सुद्धा यशस्वी होऊ दिला नाही. कित्येक तरी वेळेस त्यांनी मोठमोठाले षडयंत्र रचले का, त्याचं कारण विचारलं तर उत्तर नाही. मी गरीबाचा आहे आणि मी गरीबाची लढाई लढतोय म्हणून तुम्ही मला घेरलं, म्हणून तुम्ही मला उघडं पाडायचं ठरवलं. आम्ही गरिबांनी लढायचंच नाही, आमच्या गरिबाचे लेकरं मुली नोकऱ्या लागल्याच नाही पाहिजे का? मी असं काय केलं होतं की सगळं सरकार आणि विरोधी पक्ष एकटा माझ्या पाठीमागं लागला, काही कारण नसताना मी काय चूक केली? माझ्या समाजाला आरक्षण लागतंय म्हणून ते मागितलं, त्याच्यात माझ्या गोरगरिबांच्या मुली, गोरगरिबांच्या मुलं नोकऱ्या लागणार आहे. रात्री परभणी तालुक्यात, परभणी जिल्ह्यातल्या सेलू तालुक्यातले लोक रात्री आंतरवालीत आले होते, ते संभाजीनगरला नोकरीला आहे. त्याच्यातले दोन माणसं असे होते, एकाची मुलगी MBBS झाली आणि एकाचा मुलगा इंजिनियर झाला, फक्त आरक्षणामुळे. एवढं सांगायसाठी रजा देऊन आला होता. मला हे बघायचं की माझा समाज हे पुरा आरक्षणातून IPS IS दर्जाचा अधिकारी बनलेला बघायचा आहे. काय वाईट स्वप्न बघतोय का? मी गरीबासाठी लढू नये? रोज 20-25 पोरं अंतरवालीत येतात रोज. कोणी नोकऱ्याला लागलं, कोणाला शिक्षणात लाखो रुपयांचा फायदा झाला, फीस कमी लागली का? मी माझ्या समाजाचे पैसे वाचवण्यासाठी, कष्ट वाचवण्यासाठी काम नाही केलं पाहिजे का? माझ्या समाजाच्या मुली मुलं अधिकारी झाले पाहिजेत हे मी नाही म्हणलं पाहिजे का? अशी काय चूक आम्ही केली होती की तुम्ही आमच्यावर षडयंत्र रचले?
पण शेवटी कितीही घाव झाले, सगळे घाव या समाजासाठी, कारण मी गरीबाचा आणि हा लढा गरीबाचा आहे म्हणून झेलले. तुमच्याकडं माझी आणखी एक विनंती, हा लढा गरजवंत मराठ्यांचा, श्रीमंताला याची गरज नाही. आज या कडानगरीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाला जाहीरपणानं हात जोडून विनंती करून आवाहन करतो, ही लढाई गरिबांची आहे. गरिबांनी या लढ्यात सगळ्यांनी सहभागी व्हा. आपल्याला आपली लढाई आपल्या लेकरासाठी जिंकावीच लागणार आहे, काही झालं तरी. कोणी येईल नाही येईल वाट बघू नका, कोणी येईल कोणी नाही येणार याची वाट बघू नका. आपली मोटरसायकल सुरू करायची 25 जानेवारीला अंतरवालीला यायची. आपण आपली गाडी सुरू करायची आणि अंतरवालीत यायची. इथं बसलेल्या प्रत्येक माणसानं 25 जानेवारीला अंतरवालीत यायचे. आणि याच कडानगरीतून महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाला आवाहन करतो की आपलं स्वतःचं वाहन सुरू करायचं आणि अंतरवालीकडे निघायचं. कोणीही कोणाची वाट बघायची नाही. हा काय येत नाही, तो काय येत नाही, ही वाट बघायची आपण आता बंद करायची. एकदा या समाजाला माझं आव्हान आहे, घ्या वाटून गोरगरिबांच्या लेकराचं दुःख. सगळेजण गोरगरिबांच्या होऊ नका कोणाचे. आजकाल गोरगरिबांच्या एकजुटीवर प्रमाणपत्र निघालं नाही, आवाज येत होता, निघालं निघालं फोनवर. आपल्या गरिबांची एकजुटीवर फायदा उचलणारे भरपूर होते.